तर फायनली येऊन पोहोचलो डायरेक्ट आपण खुलताबादला, ते पण पै पै. तर जय शिवराय भाऊ, मी तुमचा लाडका ब्लॉगर राज. तर आजची तारीख होती अकरा आणि उद्याची होती बारा, म्हणजेच की हनुमान दादाचा जन्मोत्सव. मग आपल्याला जाणं होतं खुलताबादला, ते पण पै पै बरं का. सगळे पोरं ते बी आलेले होते. मग आलो आपल्या इकडच्या मारुती मंदिरात दर्शन घेण्यासाठी. मग घेतलं मारुती रायांचं दर्शन आणि मारुती रायांना म्हणलं आमचा खुलताबादला जाण्याचा प्रवास चांगला जाऊ. आमची सगळी गँग निघाली डायरेक्ट खुलताबादला जाण्यासाठी आणि आमच्या तीन चार मित्रांनी बिना चपलीचं खुलताबादला जाण्याचं ठरवलं. मग काय चालत येऊन पोहोचलो मग आपण डायरेक्ट वडगावमध्ये. खुलताबादला जाण्यासाठी पोरं बी एवढे होते की काय सांगू. वडगावच्या नंतर येऊन पोहोचलो मग आपण डायरेक्ट साजापूरमध्ये. साजापूर पार केल्यावर आपल्याला इथं बॉम्बे हायवे लागतो. बॉम्बे हायवेच्या जस्ट बाजूला रसना ते वाटप चालू होते. या म्हणलं बा मग इथून एक ग्लास रसना, मग मस्त रसना पिऊन घेतला. खुलताबादला जाण्यासाठी पुढची जर्नी चालू केली. अजून तर अर्धे लोक बी पोहोचलो नव्हतं आपण. आता मजा लागली म्हणलं पण नुसते वाटप चालू होते जागोजागी. आणि इथं पण ऊसाचा रसना ते पिऊन घेतला. आणि याला तर बघा नुसतं साबुदाणावरती भेटलो होता खायला. पाच सहा किलोमीटर चालल्यानंतर आपल्याला लागले एक रेल्वे पटरी, तिलाच पार करून जाणं होतं आपल्याला पुढं. मग करून घेतली आपण रेल्वे पटरी पार. मग रेल्वे पटरी पार केल्यानंतर आपल्याला दोन चार किलोमीटर चालत पुढे आल्यावर एक हायवे लागला. आणि आता इथून लोकांची खरी गर्दी चालू झाली होती आणि नुसती इथं जागोजागी वाटप चालू झाली होती. आणि इथं पण आपण ढोकळा घेऊन घेतला. मस्त ढोकळा खाऊन झाल्याच्या नंतर इथं मस्त गरमागरम चहा घेऊन घेतली. आणि इथं आपली गँग बसली होती सगळी. मग नंतर आपण इथं घेतली होती आईस्क्रीम. आता वांदाच नाही म्हणलं पण नुसतं खायचं आता पोटभर. मग दहा पंधरा किलोमीटर चालत मोठ्या समृद्धी हायवेच्या पुलाखाली. मग एवढं चालून बी आपले काही मित्र थकले नव्हते. मग गेले सगळी गँग डायरेक्ट डीजे मध्ये नाचण्यासाठी. आता याच्या पुढे लय खतरनाक सीन झाला होता, म्हणून पार्ट टू नक्की बघा आणि नक्की लाईक आणि फॉलो करणं विसरू नका.